जनता पार्टीच्या उमेदवाराची चड्डी ओली झाली पाहिजे असा आवाज द्या. साहेब तुम आगे बढ़ो. चड्डी ओली झाली नाही, ओली झाली पाहिजे. पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो. बहुजनों का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो, शेतकऱ्यों का नेता कैसा हो, आम जनता का नेता कैसा हो. पवार साहब आप आगे बढ़ो, पवार साहब आप आगे बढ़ो.
बॅटरी बॅटरी ऑन करायची, सर्वांनी मोबाईल बॅटरी ऑन करायची. विनंती आहे सगळ्यांनी आपल्या मोबाईल बॅटरी ऑन करून साहेबांना अभिवादन.
सर्वांना विनंती आहे की सर्वांच्या मोबाईलच्या बॅटरी या ठिकाणी ऑन झाली. आदरणीय साहेबांचा चेहरा या ठिकाणी प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये टिपला गेला पाहिजे. अशा पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी आदरणीय साहेबांना या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय पवार साहेब आप आगे बढ़ो, आदरणीय पवार साहेब आप आगे बढ़ो. आदरणीय सर्वांना विनंती आहे की सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षातर्फे की सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की या देशामध्ये कसं सुरू आहे. या देशामध्ये जेव्हापासून नरेंद्र मोदीचं सरकार या देशामध्ये आलं तेव्हापासून या देशामध्ये हिंदू मुसलमानांच्या दंगली सुरू आहेत. संपूर्ण देशामध्ये हिंदू मुसलमानांच्या दंगली होत आहेत. एकीकडे हिंदूंना कापलं जात आहे, मुसलमानांना कापलं जात आहे, दलितांना कापलं जात आहे, मुसलमानांना कापलं जात आहे. अरे हा जो भारतीय जनता पार्टीचा जो कमळ आहे हा दलित, मुसलमान, हिंदू आणि बहुजनांच्या रक्ताने माखलेला कमळ आहे. आणि आपण सर्वांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आपल्या हातामध्ये घ्या, छत्रपती संभाजी महाराजांची तलवार आपल्या हातामध्ये घ्या, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची तलवार आपल्या हातामध्ये घ्या आणि हा जो आमच्या रक्ताने लाल झालेला कमळ आहे त्याला छाटून टाका. हा संदेश आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांना देण्याची गरज आहे. मित्रांनो, कोणाला मतदान करणार आहात तुम्ही? अरे कोणाला मतदान करणार आहात? की ज्यांनी महात्मा गांधींचा खून केला त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आमच्या राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंच्या विरुद्ध लिखाण केलं, अरे त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? माझा तुम्हाला सवाल आहे. अरे ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाला बदलण्याची भाषा करतात, SC ST OBC यांच्या आरक्षणाला विरोध करतात, अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा मला तुम्हाला सवाल आहे मित्रांनो. म्हणून या ठिकाणी सांगतो की एक शायर ने कहा है कि सुबह की धूप को ये रात बना सकते हैं. गुजरातमध्ये नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना आणि आता प्रधानमंत्री असताना हिंदू मुसलमानचे खून होत आहेत, यांना देशात का आणायचं आहे? या शेर मधून मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो की सुबह की धूप को ये रात बना सकते हैं, हर तरफ ये जंग के हालात बना सकते हैं, इनकी सियासत पे भरोसा न करो दोस्तों, ये हर तरफ एक नया गुजरात बना सकते हैं. अशा पद्धतीने या देशामध्ये हे संपूर्ण मनुवादी लोक या देशामध्ये बहुजनांना जमिनीमध्ये गाडण्याचं काम करतायत. आणि म्हणून या ठिकाणी जाता जाता एवढं म्हणेन की आंबेडकरी चळवळ कोणी संपवली? अरे पवार साहेब होते ना 1998 मध्ये जगप्रसिद्ध लॉंग मार्च परिणेता प्राध्यापक जोगेंद्र कबाडे सरांना संसदेमध्ये पाठवलं, प्रकाश आंबेडकरांना संसदेमध्ये पाठवलं, खासदार रासू संसदेमध्ये पाठवलं. आता बीजेपीच्या मांडीवर बसलेल्या रामदास आठवलेंना देखील पवार साहेबांनी संसदेमध्ये पाठवलं. आंबेडकरी चळवळ संपवली नाही तर पवार साहेबांनी आंबेडकरी चळवळीची शान वाढवलेली आहे, हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपण सर्वांना एकच सांगेल की येत्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मिळून कोणाला